अतिशय सुरेख आणि सुंदर अशी ही गाण्यांची मैफिल. वामनदादा आपल्या गीतामधून बाबासाहेबांचे विचार मांडण्याचं काम करत होते. बाबासाहेबांचं मत असं होतं की माझ्या 100 भाषणापेक्षा एक गीत हे समाजाला प्रबोधन ठरेल, असे आपल्या तालुक्याचे गायक सुधीरजी रुपवते साहेब यांच्या या भीमगीतांची मैफिल अतिशय सुंदर अशी रंगलेली आहे. आजूबाजूला जे धम्म बंधू भगिनी कोणी असतील तर आपण प्रबोधित करण्यासाठी आपल्या.